अं, आम्ही आता चाललेलो आहे टिटवाळ्याला. अशा कुठे अं, टिटवाळ्याला?
ज्ञानेश्वर चौक महाडमध्ये.
ज्ञानेश्वर चौकमध्ये आम्हाला भजनासाठी ब आमंत्रित केलेलं आहे. वास्तुशांती आहे, तर अं, आम्ही चाललेलो आहे आता. अं, पावणे दोन झाले.
हा, कुठे झोपला?
चला टिटवाळ्याला बोला.
चला टिटवाळ्याला. आणि गाड्या मोडा. टिटवाळ्याला चला आणि गाड्या मोडा. आलेल्या.
भाडं घेणार का रिक्षावाले? बाहेर काढा बाहेर. बसले आमचे मॅडम.
एक गाडी सजवली तरी सध्या गाड्या.
हा, बोला कॅमेऱ्यामध्ये काय पण. असं आम्हाला पुढे बसावं लागतं भजनाला जाताना. हे बघा. वहिनी, कोणी दिले पैसे? चाललो आम्ही कल्याण स्टेशनला आलो. अं, दहा सात आठ मिनिटामध्ये आलो आम्ही कल्याण स्टेशनला.
उधर बोर्ड लगेला भाई, तुम दुश्मन थोड़ी हो.
न्यूज नाही. कल्याण स्टेशन, कल्याण स्टेशन.
प्लॅटफॉर्म क्रमांक सहा वर दोन वाजून नऊ मिनिटांची दादरला जाणारी एक जनरल लोकल ही लोकल उशिराने धावत आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक छह से दो बजकर नौ मिनट की दादर जाने वाली एक तेज लोकल देरी से चल रही है. यात्रियों को होने वाली असुविधा के लिए हमें खेद है.
चालेल.
स्लायडिंगच्या जिन्यावरती आमच्या महिलांना पहिलं येत नव्हतं, आता बघा आता स्वतःहून, कारण आम्ही भजनाला इकडे तिकडे जातो ना, तर मग त्यांना सवय झालेली आहे, तर सवय झालेली आहे, आता बरोबर चढतात. प्रत्येक गोष्ट शिकवलेली आहे आधी हाताला हात धरून.
प्लेटफॉर्म क्रमांक सहा वर उभी असलेली गाडी one one zero one seven down Lokmanya Tilak terminus Karaikal express आहे.
कुठे येतात पण त्यांना माहिती नाही कुठल्या प्लॅटफॉर्मला उतरले ते, विचारलं पण जमतं.
प्लेटफॉर्म क्रमांक छह पर खड़ी हुई गाड़ी one one zero one seven down Lokmanya Tilak terminus Karaikal express है। Train standing on platform number six is one one zero one seven down Lokmanya Tilak terminus Karaikal express. Platform क्रमांक चार वर.
जरा पुढं गेलो, दिसाना नाही म्हणलं पुढं तरी उतरूया, म्हणून मागे आलो. बघा बायकांचे चव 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 कधी संपत नाही. ती गर्दी आहे बघा, पण आम्हाला मिळाली जागा बसण्यासाठी. दोन तीन महिला उभ्या आहेत, त्यांना भेटेल आता शहाडला. शहाड आल्या. चला टिटवाळा स्टेशन आलेलं आहे. टिटवाळा स्टेशन आलेलं आहे. आम्ही उतरलो आता. किती वाजले? पावणे तीन झाले. पावणे तीन. बघा ऊन लागत आहे, डोक्यावर पदर घेऊन चाललोय आम्ही. थोडंसंच चालायला आहे इथून, म्हणून आम्ही रिक्षा नाही करत आहे. टिटवाळ्यामध्ये वेस्ट साईडला आलेलो आहे आम्ही. जरा इथे गावच्या सारखं आहे.
उन्हात कशाला काढताय?
उन्हात
खाली बघा खड्डे. उगाच.
आलो आम्ही. हो आम्ही पोचलेलो आहे. लिफ्टची वाट बघत. आम्ही आल्याला जेवायला आलेलो आहे वरती. तीन वाजलेले आहेत, सगळ्यांना भूक लागली. वहिनी भजी तू माझं पण ताटा ना जरा. हा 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 जेवा जेवा. बरे आहेत ना? काय बोलता? नाही आले ना घरी गेली.
चला आता जेव्हा पटापट. मस्त वाटते ना.
चाळी आहेत फक्त. हो, शेती तिकडे चाळी आहे. तिकडे एक साईडला रोड
बघा टिटवाळ्याला किती मस्त वातावरण.
उन्हामध्ये काय येते?
हा ना, शूटिंग येते ना चांग. ऊन असला म्हणून काही येणार नाही का? हे बघा टिटवाळ्याचं मस्त दृश्य आहे. मंदिर वेस्टला आहे, हे आम्ही ईस्टला आलेलो आहे. का मस्त नजर आहे.
हे बघा, इथं रोड झालाय चांगला.
हम्म. छान सुधारा सुधारणा झालेली आहे आता टिटवाळा वेस्टला. गणपती मंदिर त्या साईडला आला.
हम्म.
चला.
ही बिल्डिंग छान वाटते ना.
या वहिनी घ्या कॅमेऱ्यामध्ये यांना पण. हे बघा आमच्या आशाच्या ओळखीच्या कोण ग? आशा मैत्रिणी का बहिणी? वहिनी, बहिणी. हे बघा हिच्या बहिणी भेटल्या बघा कशा भेटतायत आता दोघी जणी. ह्या बघा ताई इकडे तर बघा.
बाकी काय चाललं? हो.
आमचे घेऊ का परत तुमचं चांगलं बघत बसाल. आम्ही आज घरातून निघाल्यापासून टाकलंय. कॅटरस चालवता तुम्ही? छान जेवणाची टेस्ट आहे. काय तुमच्या कॅटरसचं नाव?
अन्नपूर्णा.
हं. बोला. हा बोला.
अन्नपूर्णा कॅटरस.
कॅटरस कुठे का टिटवाळ्यामध्ये?
टिटवाळा.
जर कोणाला हवं असेल तर सांगा नक्की. अं, अन्नपूर्णा कॅटरसचं नाव आहे त्यांचं. आणि आम्ही जेवणाची टेस्ट आता केली, जेवलो, छान जेवण होतं, अगदी मस्त टेस्टी होतं. जर टिटवाळामध्ये किंवा आजूबाजूला को- कोणाला जर कॅटरस हवं असेल तर नक्की सांगा. अन्नपूर्णा कॅटरस चॅनलवर टाकला तरी नंबर भेटून देईन त्यांचं.
रामबाडे. रामबाडे.
Thank you.
येणं जाणं जास्त ना आणि
असू दे ना, असं जमल्यानंतरच कधी. आता तुम्हीच होतात ना आमच्यावर? ड्युटीवरून आलात का?
कसं आहे बाळा, एक जोत असतो बैलावर, बरोबर आहे?
जे काही येईल
हा, मग ते तसा एक वोगाने नेला ना.
मग त्यांना चालमध्ये फिरवायचं.
आले म्हणजे सगळं आलं, बाकी काय नाही.
हा?
पकवान आले म्हणजे सगळं आलं.
असं नाही, गायला चांगलं.
काय प्रत्येकाची पद्धत.
सहा वाजता भजन संपलेलं आहे. आम्ही आता खाली आलो बिल्डिंगच्या आणि आता निघालो घरी जायला कल्याणमध्ये.
स्टेशनला रिक्षा भेटतात.